हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते काशीफळ भोपळा म्हणजेच उपवासाचा भोपळा कसा शिजवायचा ही रेसिपी शेअर करते. आपण सगळ्यात पहिलं या भोपळ्याचे छोटे छोटे काप करून घेऊ. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही काप करून घ्यायचे, छोटे मोठे. मी भोपळ्याचे छोटे छोटे काप करून घेतले आहेत. छोटे केले तर पटकन शिजायला सोपं जातं, त्यामुळे छोट्या छोट्या साईजमध्ये मी छोटे छोटे काप करून घेतले आहेत. आणि हा भोपळा शिजवताना याच्या बियाही घ्यायचे, या बिया पण खूप गुणकारी आहेत, त्यामुळे बियांना पण घ्यायचं आहे. आता मी एका पातेल्यात हा भोपळा घेते. मी पातेल्यात शिजवून घेते हा भोपळा. तुम्ही पाहिजे तर कुकरमध्ये पण घेऊ शकता. मी सगळ्या भोपळ्याचे काप एका पातेल्यात घेतले आहेत, त्यासोबत बिया पण घेतलेली आहेत. बिया बिलकुल वेस्ट नाही करायच्या, ह्या पण खायला छान लागतात आणि बिया खूप हेल्दी असतात, त्यामुळे बिया पण नक्की घ्यायचे. आता एकदम कमी गॅस करून हे पातेलं आपण गॅसवर ठेवून देऊ. आपण भोपळा शिजवताना बिलकुलच पाणी नाही टाकणार आहे, त्यामुळे भोपळा एकदम टेस्टी बनतो. आणि आपण या पातेल्यावर एक प्लेट ठेवूया, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण ठेवू, त्यामुळे आपला भोपळा खाली चिटकला जाणार नाही आणि या पाण्याची वाफ होऊन आपला भोपळा व्यवस्थित शिजला जाईल. 5-7 मिनिटानंतर आपण एका पक्कडने पातेलं पकडून हा भोपळ्याच्या फोडी खालवर करून घ्यायचे, म्हणजे खालचा भाग पण व्यवस्थित शिजला जातो आणि वरचा भाग पण खाली जातो. त्यामुळे एकदा दोनदा पक्कडने व्यवस्थित फोडी हलवून घ्यायचे आणि परत आपण यावर प्लेट झाकून ठेवायची आहे. हा व्यवस्थित हलवून घेतला आहे. आता आपण परत प्लेट झाकून ठेवू. या भोपळ्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं. आपली रोगप्रतिकारशक्ती भरपूर प्रमाणात वाढवतो हा भोपळा. हा भोपळा नक्की नेहमी खाल्ला पाहिजे. तसेच आपला BP पण कंट्रोलमध्ये ठेवतो हा भोपळा. तसेच या भोपळ्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण भरपूर असतं आणि विटॅमिन सीचं पण प्रमाण खूप असतं. हे आपल्या हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यास मदत करतो आणि विटॅमिन डी, लोह या भोपळ्यामध्ये खूप असतात, त्यामुळे हा भोपळा नक्कीच खाल्ला पाहिजे. आपला भोपळा शिजलेला आहे. कमीत कमी 15 मिनिट लागलेले त्याला शिजण्यासाठी. आपण फक्त वाफेवर शिजवून घेतलेला आहे. हा बघा, खूप छान शिजलेला आहे भोपळा आणि हा पाणी न घालता शिजवल्यामुळे खूप टेस्टी लागतो. कुकरमध्ये शिजवल्यापेक्षा पण हा खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा असं एकदा. आपण आता ह्या भोपळ्याच्या फोडी आपल्याला जेवढ्या पाहिजेत तेवढ्या काढून घेऊ एका प्लेटमध्ये. हा एक दिवस तरी टिकतो व्यवस्थित. आपण सकाळी शिजवला तर रात्रीपर्यंत चांगला राहतो. फ्रीजमध्ये ठेवला तर 2-3 दिवस ठीक राहतो. फ्रीजच्या बाहेर ठेवला तर एकच दिवस टिकतो. आपण पाहिजे तेवढ्या फोडी काढून घ्यायच्यात एका प्लेटमध्ये.
मी 7-8 फोडी काढून घेतलेली ते एका प्लेटमध्ये आणि या भोपळ्याच्या वरचा साईड थोडा आणि खालचा भाग मी काढून घेते आणि एका वाटीमध्ये घेते. तुम्हाला पाहिजे तेवढंच हे मिश्रण तयार करायचं आहे. या भोपळ्याला असंच खातात. हा वरचा पार्ट थोडासा काढून घ्यायचा आहे आणि हा खालचा छिलक्यावाला भाग पण काढून घ्यायचा आहे. मी डिशमध्ये 5-7 पीस घेतलेले, खालचा वरचा पार्ट काढून. आता मी चम्मचच्या सहाय्याने याला छोटे छोटे स्लाइस कट करून घेते. तुम्ही चाकूने किंवा चम्मचने कशाने करू शकता किंवा याच्यावर फक्त साखर टाकून पण खाऊ शकता. पण याच्यावरती दूध आणि साखर टाकलं तर खूप छान लागतं हे. याचे छोटे छोटे स्लाइस करून घेऊ. मी चम्मचने याला एकदम छोटे छोटे स्लाइस करून घेतलेले आहेत. एकदम बारीक झालेले आहे. हा भोपळा खूप छान शिजलेला आहे. हे पहा, एकदम छान झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ दूध. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त दूध टाकून घेऊ शकता. कोणाला जास्त आवडतं, कोणाला कमी. आणि दूध याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध टाकल्याने भोपळा आणखीन टेस्टी लागतो. आणि याच्यामध्ये आणखीन टाकून घ्यायचं गूळ. गूळ किंवा साखर तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि वाटलंच तर ज्यांना तूप आवडतं ते याच्यामध्ये तूप पण टाकून खाऊ शकतो. तुपाने छान लागते हा भोपळा असा. तर मी याच्यामध्ये थोडी साखर टाकून घेत आहे. पाहिजे तशी साखर कमी जास्त टाकून घ्यायची. आणि हा भोपळा असा खायचा आहे, खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा असा भोपळा. दूध, भोपळा आणि साखर याचं मिश्रण खूप छान लागतं. तुम्ही नक्कीच ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.